Jalna जिल्ह्यातील जवखेडा गावात तुकाराम संत्रे यांच्या कुटुंबाला मारहाण करून अज्ञात व्यक्तींनी त्यांचे घर पाडल्याची घटना घडली होती. या कुटुंबाची विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले आहे. यावेळी वडेट्टीवार यांनी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यावर आरोप करत दानवे यांनी या घराची जागा बळकावण्यासाठी या कुटुंबाला मारहाण केल्याचा आरोप केला असून यावेळी या पीडित कुटुंबाचा प्रश्न आपण सभागृहात लावून धरणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे.
विमलाबाई बाबूलाल संत्रे यांच्या कुटुंबास भेटण्यासाठी आलो. हे शोकाकुल कुटुंब, अन्यायग्रस्त कुटुंब, ही आजी हिचं वय पाहिल्यानंतर जी दादागिरी, जी मस्ती, सत्तेचा माज या गावात आल्यानंतर आम्हाला दिसला. एखाद्या जागेवर नजर पडली ती जागा रावसाहेब दानवे यांना विकत दिलीच पाहिजे अशा प्रकारची
तुकाराम तुकाराम आई जवळ आहे.
अशा प्रकारचा दबाव त्या दानवेंनी, आमदारांनी, खासदार मंत्र्यांनी या कुटुंबावर टाकलंय आणि हे घर त्यांचं जबरदस्तीनं पाडून त्या कुटुंबाला मारहाण केली. मला वाटतं की बिहार सारखी स्थिती या भागामध्ये या रावसाहेब दानवे आणि त्यांच्या चेले चपाट्यांनी सुरू केली असावी असा एक एकूण परिस्थिती आहे. एक सामान्य गरीब कुटुंब, बहुजन समाजातील कुटुंब, स्वतःची मेहनतीनं स्वतःचं घर आणि कुटुंब चालवणारे कुटुंब, दिवस रात्र घाम गाळून स्वतःच्या कलाकृतीने गणपतीचा उत्सव असेल, कुंभार जातीचे कुटुंब, आणि या कुटुंबाला जमीन हडपण्यासाठी ज्या पद्धतीनं त्रास दिला जातो, छळला जात आहे आणि मारहाण केली जाते, तर हे कुठला होता काय? राज्य म्हणजे काय बिहार लागला काय भाजपवाल्यांना? भाजपचे नेते या पद्धतीनं गरीब कुटुंबाला मारहाण करून छळत असतील आणि जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत असतील तर यांना पोलीस प्रशासन काय करतं, महसूल प्रशासन काय करतंय? मी आज भेटल्यानंतर यांच्या वेदना मला समजल्या आहेत. अरे देवा धर्माच्या गोष्टी सांगतात नालायक लेखाचे, आणि त्यांनी ह्या मूर्त्यांची विटंबना केली. या मूर्त्या तयार होत्या, कुंभार कुटुंब आहे, कलाकार कुटुंब, कलाकृती करणारे कुटुंब आहे. या देवता देवी देव, देवतांची विडंबना करताना यांना धर्म आणि संस्कृती आठवत नाही. केवळ सत्तेतून पैसा, सत्तेतून जमीन बळकावणं, गरीब लोकांना धाक धपटच्या देऊन त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना त्रास देणं, एवढंच जर होत असेल तर हा विषय आम्ही हाती घेतलाय. मी आपल्या कुटुंबाला मी आज सांगतोय की ह्या प्रकरणाचा आम्ही छडा लावू शेवटपर्यंत आणि या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आम्ही शर्थीचे प्रयत्न करू. मी सगळ्या प्रशासनालाही भेटून पत्र देऊन विधानसभेमध्ये आवाज उचलू आणि प्रशासनालाही पत्र पाठवून कारवाई करायला लावू. पण एक सांगतो Jalna जिल्ह्यातील माझ्या जनतेला, अशा बिहार बिहार सारखी परिस्थिती आणणाऱ्या लोकप्रतिनिधीला भविष्यात त्यांची जागा कुठे आहे हे आपण ठरवलं पाहिजे. ही स्थिती कुठेही महाराष्ट्रात नाही जी स्थिती मला आता जालन्यात दिसते आहे. एकीकडे हायवे जात असताना, रोडचं काम होत असताना स्वतःच्या जमिनी वाचवायच्या, स्वतःचं घर वाचवण्यासाठी रस्त्याला रस्ता सरळ रस्त्याला मोड द्यायची आणि दुसऱ्यांच्या जमिनी हडपण्यासाठी त्या कुटुंबाला बेघर करायचं, त्याचं घर पाडायचं, त्याला मारहाण करायची. मला वाटतं ही मस्ती जी आहे ती सत्तेतून आणि पैशातून आलेली मस्ती आहे.